नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. आज आपण झणझणीत असा काळा मसाला बनवणार आहोत. परफेक्ट असा हा काळा मसाला तयार होतो, बघू शकता तुम्ही. आज आपण सोलापुरी काळा मसाला बनवणार आहोत. त्यासाठी बघा इथे मी एक पाव बेडगी मिरची घेतलेली आहे आणि एक किलो लवंगी मिरची घेतलेली आहे. ह्या मिरच्यांची देठं की नाही मी काढून मिरच्या दोन ते तीन दिवस मस्त उन्हामध्ये कडकडीत सुकवून घेतलेल्या आहेत. देठं काढून घेतली होती आधी आणि नंतरच मी उन्हामध्ये मिरच्या सुकायला घातल्या होत्या. आता इथे मसाले बघूयात आपण काय काय घेतलेत. खडे मसाले, मसाला वेलची घेतली आहे दहा ग्रॅम, शहाजिरे पंधरा ग्रॅम, काळी मिरी पंधरा ग्रॅम, जायपत्री दहा ग्रॅम, त्रिफळा दहा ग्रॅम, रामपत्री पंधरा ग्रॅम, चक्रफूल दहा ग्रॅम, लवंग दहा ग्रॅम, दालचिनी दहा ग्रॅम, नाकेश्वरी दहा ग्रॅम आणि जिरे पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. याच्यामध्ये बरेच जण हिंग, तीळ, बडीशोप वगैरे घालतात, पण मी एवढेच खडे मसाले घातलेले आहेत, खूप जास्त घेतले नाही आहेत. आमच्याकडे एवढेच खडे मसाले घालतात. त्यानंतर इथे बघा खसखस घेतलेली आहे पन्नास ग्रॅम. मी ही स्वच्छ निवडून घेतलेली आहे. मी खसखस घातली ना मसाल्याला वास खूप छान येतो. तर इथे बघा धने घेतलेले आहेत मी तीनशे ग्रॅम, धने स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. धने खूप जास्त घालायचे नाहीत, एक सव्वा किलो मिरची असेल ना तर तीनशे ग्रॅम धने घातलेले आहेत इथे मी बघा. तर इथे आणखी काही मसाले घेतलेले आहेत बघा. दगडी फूल घेतले पंधरा ग्रॅम, तेजपत्ता पंधरा ग्रॅम आणि हळकुंड पन्नास ग्रॅम घेतलेला आहे. तर हे प्रमाण मी सर्व तुम्हाला दिलेलं आहे लिहून, तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मी देते मसाल्यांचे प्रमाण किती घ्यायचं किती नाही ते. तर इथे बघा मी खोबरं घेतलेलं आहे तीनशे ग्रॅम. तर खोबरं मी किसून घेतलेलं आहे. खोबरं शक्यतो किसूनच घ्यायचं, बारीक तुकडे करून घ्यायचे नाहीत, म्हणजे आपला मसाला छान एकदम बारीक होतो. जर तुकडे करून घेतले ना तुम्ही तर मसाल्यामध्ये खोबऱ्याचे काही तुकडे तसेच राहतात, पूर्ण बारीक होत नाहीत. इथे बघा एक किलो कांदा मी बारीक उभा चिरून घेतलेला होता आणि तीन ते चार दिवस छान कांदा सुकवून घेतलेला आहे बघा. हा जो कांदा आहे ना तर उभा असा बारीक चिरून घेतलाय मी आणि मस्त सुकवून घेतलाय, एकदम कुरकुरीत कांदा झालेला आहे इथे. तर चार दिवस कांदा छान सुकवून घेतलेला आहे आणि इथं सगळे मसाले घेतलेले आहेत बघा. मी अगदी परफेक्ट असं प्रमाण सांगितलेलं आहे मी काळ्या मसाल्याचं. सोलापुरी पद्धतीने आज आपण काळा मसाला बनवणार आहोत. आता आपण मसाले भाजून घेऊयात. सर्वात आधी इथं मी खसखस भाजून घेते. एक मोठी कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला की नाही मीडियम गॅसवरती ना ही खसखस भाजून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये मस्त अशी खसखस भाजल्या जाते, छान असा वास येतो खसखसीला भाजले की. आता इथं सगळे मसाले भाजून घेऊयात. मसाले भाजताना ना शक्यतो बारीक गॅसवरती किंवा मग मीडियम गॅसवरतीच भाजायचे, म्हणजे छान आपले मसाले एकसारखे भाजले जातात. फुल गॅसवरती भाजायचे नाहीत. सर्व मसाले आता मी एकत्रच भाजून घेते मी.
इथे सर्व मसाले मी स्वच्छ निवडून घेतलेले होते. जिरे वगैरे सगळं निवडून घ्यायचं आहे आपल्याला. एखादा खडा वगैरे असतो तर सगळं निवडून पाकडून घेतलेले होते मी. तर याला की नाही आता छान मीडियम गॅसवरती भाजायचं आहे. बरेच जण ना बडीशोप घालतात, तीळ घालतात, त्यानंतर हिरवी विलायची घालतात. तर जर तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता, पण आमच्याकडे ना इतकेच मसाल्यांचा वापर करून हा काळा मसाला केला जातो. तर ना आपल्याला हे की नाही मसाले छान असे एक पाच मिनटं भाजून घ्यायचे आहेत. मसाले भाजलेत हे लगेच कळतं, कारण की त्याचा जो वास आहे ना, सुगंध लगेच आपल्याला जाणवतो. तर मस्त असं मीडियम गॅसवरती एक पाच मिनटं मी मसाले भाजून घेतलेले आहेत. तर लगेच बघा इथे लगेच कळतात की आपले मसाले भाजलेले आहेत. हे मसाले आता आपण काढून घेतलेले आहेत बघा. आता लगेच मी तेजपत्ता आणि दगडी फुली मी भाजून घेते. बरेच जण हे भाजून घेत नाहीत, ऑप्शनल आहे, भाजलं नाही तरीही चालेल, पण मी उगी थोडंसं एक दोन मिनटं गरम करून घेते, खूप जास्त काही भाजत नाही आहे. तर याला की नाही एक दोन मिनटं मी याला भाजून घेत आहे आता आणि लगेच काढून घेणार आहे. तुम्ही नाही भाजलं, तुम्ही असंच बारीक करायला दिलं तरीही चालेल, काही हरकत नाही. जर तुम्ही पहिल्यांदा जरी मसाला बनवत असाल ना तर अगदी परफेक्ट हा तुमचा मसाला तयार होईल. जसं मी जे प्रमाण दिलेलं आहे ना तसंच तुम्ही हे प्रमाण घ्या परफेक्ट. बघा तुमचा मसाला अगदी परफेक्ट आणि खूप छान तयार होईल. आता की नाही आपण धने भाजून घेऊयात. आधी खडे मसाले भाजायचे, नंतर धने भाजायचे, स्टेप बाय स्टेप मसाले भाजत जायचं. तर इथे बघा मी धने भाजून घेत आहे. एक दोन मिनटं धने भाजून घेते मी. धने थोडेसे गरम झाले की यामध्ये की नाही आता मी थोडंसं तेल घालते. फक्त दोन चमचे तेल घातलेलं आहे मी. जे आपण पोहे खातो ना ते दोन चमचे, ज्या चमच्याने आपण पोहे खातो ना ते दोन चमचे तेल घालायचं आहे आपल्याला धने भाजताना. खूप जास्त तेल घालायचं नाही आहे. खूप जास्त जर आपण धने भाजताना तेल घातलं तर खूप तेलकट धने होतात आणि जी मिरची असते ना आपली ती पटकन बारीक होत नाही. त्यामुळे कमीत कमी तेलामध्ये आपल्याला हे धने भाजून घ्यायचे आहेत. सात ते आठ मिनटं मी हे धने भाजून घेते. मस्त असे एकदम छान धने भाजून घ्यायचेत आपल्याला. धने भाजत आले ना तर मस्त असा धन्यांचा वास येतो. तर बघा इथे आपले हे धने भाजून तयार आहेत. सात ते आठ मिनिटांमध्ये छान असे आपले हे धने भाजले जातात. धनेही भाजताना मीडियम गॅसवरतीच भाजायचेत, फुल गॅसवरती भाजायचे नाही आहेत. तर इथे याला की नाही मी आता काढून घेते. आता की नाही त्याच कढईमध्ये की नाही मी किसलेलं खोबरं घालून घेते. खोबरंही आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे की नाही आता मी थोडासा जास्त तेलाचा वापर करणार आहे. खोबरं भाजतानाही आपल्याला गॅस मीडियमच ठेवायचा आहे, फुल गॅसवरती करायचं नाही आहे, नाहीतर लगेच खोबरं आपलं करपलं जातं. इथे एक दोन मिनटं मी खोबरं भाजून घेते. थोडंसं गरम झालं की आता यामध्ये मी तेल घालणार आहे.
इथे बघा, जी आपण भाजी घेतो ना त्या भाजीच्या पळीने तेल घालत आहे मी. तर तीन पळ्या तेल घालत आहे मी. थोडं जास्त झालं तरी चालेल, काही हरकत नाही. तर भाजीच्या तीन पळ्या मी तेलाचा वापर केलेला आहे खोबरं भाजण्यासाठी. तर मस्त असं मिक्स करून घेऊया. तिथे बघा, गरजेनुसार तेल घालत जायचं, जितकं लागतंय तेवढं. तर मस्त तेलामध्ये ना आपलं खोबरं भिजलं पाहिजे, इतपत तेल घालायचं आहे आपल्याला. इथे बघा, मस्त असं आपलं हे खोबरं आता आपण भाजून घेणार आहोत. थोडंफार तेल जास्त झालं ना तरीही चालेल. हा जो काळा मसाला आहे ना, तुम्ही कुठल्याही भाजीला वापरा, भाजी असली भारी लागते ना. तर हा मसाला जर तुम्ही भाजीला घातला ना, तुम्हाला कुठलाही गरम मसाला किंवा लाल मिर्च पावडरचा वापर करावी लागणार नाहीये. तर इतका छान हा मसाला तयार होतो, कारण आपण यामध्ये सर्वच घालत आहे, सर्व खडे मसाले. त्यानंतर भाजीला आपल्या छान कलर आणि कट येण्यासाठी इथं बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे, त्यामुळं तुम्ही एक्स्ट्राचं लाल तिखट घालायची गरज नाही आहे. या मसाल्यामध्येच आपली भाजी खूप छान तरीदार तयार होते आणि झणझणीत हा मसाला तयार होतो. तर इथे बघा, आपल्याला खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. मस्त ब्राऊन कलर होईपर्यंत हे खोबरं बघा मी भाजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याला ना पांढरटपणा दिसला नाही पाहिजे, सर्व खोबरं अशा पद्धतीचा कलर आलेला पाहिजे आपलं. मस्तच बघा हे खोबरं भाजून तयार आहे. याला की नाही आता मी काढून घेत आहे आणि आपल्याला हे खोबरं वेगळंच भरून ठेवायचं आहे, मिक्स करायचं नाही आहे कशामध्येच. याला आता एका ताटामध्ये काढून पूर्णपणे थंड करून घेते मी. गरम गरम पॅक करायचं नाही, थंड झाल्यानंतर एखाद्या डब्यामध्ये आपल्याला हे खोबरं भरून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचा कलर यायला पाहिजे आपल्या खोबऱ्याला. एकसारखं पूर्ण खोबरं भाजलेलं आहे आणि असंच खोबरं मसाल्यासाठी भाजून घ्यायचं आहे आणि किसूनच भाजायचं आहे. तर इथे बघा खोबरं मी काढून घेतलेलं आहे. त्याच कढईमध्ये की नाही आता मी तेल घालत आहे. अंदाजे तेल घालते मी, एक दोन ते तीन पळी तेल घातलेलं आहे मी. भाजीच्या ज्या पळ्या असतात ना आपल्या त्या. आता की नाही तेल छान गरम झालं की ना आता आपण जे हळकुंड होतं ना ते तेलामध्ये तळून घेणार आहे. तेलामध्ये आपल्याला हे हळकुंड तळून घ्यायचं आहे. तुम्ही याचे तुकडे करूनही तळून घेऊ शकता किंवा मग अख्खंही तळलं तरी चालेल.
अशा पद्धतीने जर तुम्ही मसाला केला ना, तुमचा मसाला एक ते दोन वर्ष छान टिकतो. तर आमच्याकडे अशा पद्धतीनेच मसाला करतात. माझं गाव तसं पंढरपूरच्या शेजारी एक आठ किलोमीटर भंडी शेगाव म्हणून गाव आहे, तिथली मी आहे. माझं सासर आणि माहेर एकच आहे, त्यामुळे माझ्या सासरी आणि माहेरी सेम पद्धतीने मसाला केला जातो. हा जो solapuri masala आहे ना आपला, तर वेगवेगळ्या तालुक्याप्रमाणे वेगवेगळा मसाला थोडासा केला जातो, पण बऱ्यापैकी पद्धत सेम आहे. तर थोडंफार गाव वेगळं असेल तर मसाल्याची पद्धतही थोडीशी वेगळी असते. आता बघा, हे जे हळकुंड आपण तळून घेतलेले होते ना, ते काढून घेतलेले आहेत. आणि त्याच तेलामध्ये जो आपण कांदा सुकवून घेतलेला होता ना, तो मी मस्त असा कांदा तेलामध्ये भाजून घेते. मी टोटल तुम्हाला मी तेलाचा वापर किती केला आहे ते सांगते. एक पाव तेल आणि परत आण-, आणखी अर्धा पाव तेलाचा वापर केलेला आहे मी इथे, म्हणजे अर्धा किलोला कमीच तेल मी वापरलेलं आहे मसाला बनवण्यासाठी. सर्व टोटल मी तेल इतकं वापरलेलं आहे मसाला बनवण्यासाठी. इथे बघा, मस्त असा मी हा कांदा भाजून घेतलेला आहे. बघा याचा कलर कसा झालेला आहे. असाच कलर येईपर्यंत आपल्याला कांदा एकदम कुरकुरीत होईपर्यंत भाजायचा आहे. मस्त असा कुरकुरीत कांदा होतो आपला. तर बघा, मस्त तेलामध्ये कांदा भाजून घेतलेला आहे मी. बरेच जण तेलामध्ये कांदा तळून घेतात, पण मी इथे भाजून घेतलेला आहे. आता जो हा भाजलेला कांदा आहे ना, तो वेगळाच ठेवायचा आहे, आपल्याला कशामध्येच मिक्स करायचा नाहीये. आता कढईमध्ये थोडंसं तेल आहे कांदा भाजलेलं चमचाभर, त्याच तेलामध्ये की नाही मी इथं बेडगी मिरची भाजून घेते. तर मस्त अशी बेडगी मिरची आपण भाजून घेणार आहोत. मसाला खूप जास्त दिवस चांगला राहण्यासाठी ना मिरच्यांची जे देठं असतात ना ते बिलकुल मिरचीला ठेवायचे नाहीत. जर देठं राहिली ना तर मसाल्याला जाळी लागू शकते, त्यामुळे सर्व देठं काढून घ्यायची, एकही देठ ठेवायचा नाहीये. आणि मिरची छान एकदम कडकडीत उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे, ओलसर ठेवायची नाही. इथे बघा मिरची भाजली हे कसं समजायचं, एक पाच मिनिटं मिरची भाजून घ्यायची आणि मिरची भाजत आली ना तर आपल्याला ठसका येतो किंवा मग डोळ्यातून पाणी येतं, तर समजायचं की आपली ही मिरची छान भाजलेली आहे. बेडगी मिरची जर आपण वापरली ना मसाला बनवताना तर भाजीला तरी आणि कलर खूप छान येतो, म्हणून एक किलोला मी पाव किलो बेडगी मिरचीचा वापर केलेला आहे. इथे बघा मिरची छान भाजलेली आहे, आता मी काढून घेतलेली आहे. आता त्याच कढईमध्ये आपण लवंगी मिरची भाजून घेणार आहे. तर मी मिरचीचं प्रमाण जास्त आहे तर थोड्या थोड्या करून मिरच्या भाजून घेते आता. तर तीन वेळा हे मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत मी तीन बॅचमध्ये. इथे बघा मस्त अशी लवंगी मिरची घेतलेली आहे. ही जी मिरची आहे ना तिखट असते छान. तर इथे बघा एक चमचा तेल घालते फक्त, जे आपण पोहे खातो ना तो एक चमचा. तर खूप जास्त तेलाचा वापर करायचा नाहीये. एक चमचा तेल घालून मी मिरची छान भाजून घेतलेली आहे. सेम एक पाच मिनिटामध्ये छान मिरची भाजल्या जाते ही पण. तुमच्याकडे जर मोठं पातेलं असेल तर तुम्ही एकदम मिरच्या भाजू शकता. इथे कढईमध्ये मी थोड्या थोड्या करून भाजून घेत आहे.
सर्व अशाच पद्धतीने मी मिरच्या भाजून घेणार आहे. इथे बघा, तर मस्त अशा सगळ्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत, इथं बघू शकता तुम्ही. तर इथे बघा, ही लवंगी मिरची भाजून घेतलेली आहे मी. त्यानंतर त्यामध्ये आता आपण मसाले मिक्स करूयात. आधी बेडगी मिरची जी भाजलेली होती ना ती घालून घेणार आहोत. आणि आता जे सगळे खडे मसाले होते ना ते घालून घ्यायचे आहेत. तेजपत्ता, दगडी फूल, हळकुंड, धने आणि खडे मसाले हे सर्व आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि जो आपण भाजून घेतलेला कांदा आणि जे खोबरं होतं ना ते वेगळं ठेवायचं आहे आपल्याला. आणि जी खसखस आपण भाजून घेतली होती ना ती आपण घरच्याच मिक्सरला बारीक करून घ्यायची, कारण की डंकामध्ये ती खसखस बारीक होत नाही जास्त, खूप बारीक असल्यामुळे. त्यामुळे मी घरूनच ती बारीक करून घेऊन जाणार आहे. इथे बघा, सर्व मसाले धने, तेजपत्ता, दगडी फूल आणि खडे मसाले आणि हळकुंड सर्व घालून घेणार आहे. खसखस बाजूला काढून ठेवलेली आहे, ती मी घरी मिक्सरला बारीक करून एका छोट्या डब्यामध्ये भरून घेऊन जाणार आहे. ज्यावेळेस आपण मिरची बारीक करायला देतो ना तिथं मिठाचाही वापर करतात मिरची कांडपवाले. तर मी एक मूठभर मीठ दिलेलं होतं, खूप जास्त दिलं नाही. मीठ नाही घातलं तरी चालेल, पण आता मला मागितल्यामुळं मी त्यांना एक मूठभर मीठ दिलं होतं, जातानाच घेऊन गेली होती थोडंसं मी. इथे बघा, मी खोबरं, कांदा आणि खसखस वेगळीच ठेवलेली आहे आणि बाकी सर्व मसाले आणि मिरच्या एकत्र करून घेतलेल्या आहेत. तर असंच आपल्याला घेऊन जायचं आहे. ते मिरची कांडपवाले आपल्याला खूप छान मसाला करून देतात बरोबर. हे जे खोबरं, कांदा आणि खसखस आहे ना, मिरची बारीक झाल्यानंतर हे परत मिक्स करतात आणि मसाला तयार करून देतात. तर मस्त असा हा मसाला मी तयार करून आणलेला आहे, बघू शकता तुम्ही. बघा, हा आपला परफेक्ट असा सोलापुरी पद्धतीने काळा मसाला तयार झालेला आहे. आमच्याकडे याला येसूर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, इथं सव्वा किलो मिरची होती तर माझा अडीच किलो हा मसाला तयार झालेला आहे पूर्णपणे. तर मस्त मसाला तयार झालेला आहे, नक्की एकदा बनवून बघा. छान अशी परफेक्ट रेसिपी सांगितलेली आहे मी. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. हा जो मसाला आहे ना काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. वर्ष ते दोन वर्ष छान टिकतो, त्याला काही होत नाही. तर नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.